Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
पती पत्नीच्या वादात दोन वेगवेगळ्या घटनांमध्ये दोन व्यक्तींची हत्या झाल्याची धक्कादायक घटना डोंबिवलीमध्ये घडली आहे. एका घटनेत पती पत्नीचा वाद सुरू असताना शेजारी राहणाऱ्या व्यक्ती मध्यस्थी करण्यास गेला असता त्याची मारहाण करून हत्या करण्यात आली, तर दुसरीकडे भावजय आणि भावाचं भांडण सुरू असताना मध्यस्थी करायला गेलेल्या धीराची भावजईनं हत्या केल्याची घटना समोर आली.
पती-पत्नीच्या वादात दोन वेगवेगळ्या घटनांमध्ये दोन व्यक्तींची हत्या झाल्याची धक्कादायक घटना डोंबिवलीमध्ये घडली आहे. एका घटनेत पती-पत्नीचा वाद सुरू असताना शेजारी राहणाऱ्या व्यक्तीने मध्यस्थी करण्यास गेला असता त्याची मारहाण करून हत्या करण्यात आली. तर दुसरीकडे भावजई आणि भावाचं भांडण सुरू असताना मध्यस्थी करायला गेलेल्या दिराची भावजईने हत्या केल्याची घटना घडली. घटनेनंतर भावजईने हाताची नस कापून घेतलेली आहे. या दोन्ही प्रकरणात एका आरोपीला अटक करण्यात आली, तर दुसऱ्याचा रुग्णालयात उपचार सुरू आहे. डोंबिवली पूर्वेकडील सोनारपाडा परिसरात राहणारे संदीप मेंगाणे आणि त्यांची पत्नी संगीता मेंगाणे या दोघांमध्ये नेहमीच किरकोळ कारणावरून वाद होत होते. रविवारी दुपारी या दोघांमध्ये वाद झाला. यावेळी घरात संदीप यांचा भाऊ सागर होता. सागरने हा वाद थांबवण्यासाठी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, मात्र संतापलेल्या संगीताने सागरला चाकूने भोसकले. या हल्ल्यात सागर जखमी झाला. त्यानंतर त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. या दरम्यान संगीताने देखील हाताची नस कापून घेतली होती. संगीतावर देखील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी मानपाडा पोलीस ठाण्यात संगीताविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर दुसऱ्या प्रकरणात उसरघर येथील एका बांधकामाच्या साईटवर हत्येची घटना घडलेली आहे. तहियाद अली, सुफिया अली हे दोघे पती पत्नी मजुरी करतात. या दोघांमध्ये सातत्यानं वाद होत होते. रविवारी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास तहियाद आणि सोफिया दोघांमध्ये पुन्हा वाद झाला. याचवेळी त्यांच्या शेजारी राहणारा जोहर अली हा वाद सोडवण्यासाठी आला. संतापलेल्या तहियादने जोहरला लाकडी दांडक्यानं मारहाण केली. हा लाकडी दांडका जोहरच्या डोक्याला लागल्याने त्याला गंभीर दुखापत झाली. त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू होते. उपचारादरम्यान जोहरचा मृत्यू झालाय. या प्रकरणी मानपाडा पोलीस ठाण्यात तहियाद विरोधात गुन्हा दाखल करण्यात असून त्याला अटक करण्यात आली आहे. दरम्यान पतीपत्नीच्या वादातून घडलेल्या दोन्ही घटनांमुळे डोंबिवलीत एकच खळबळ उडाली आहे.
बरोबर आहे. मानपाडा पोलीस स्टेशनला दोन मर्डरच्या केसेस दाखल आहेत. त्यामध्ये एक उसळघरची घटना आहे आणि दुसरी सोनारपाड्याची घटना आहे. उसळघरच्या घटनेमध्ये पती पत्नीचा वाद चालू असताना शेजारी भांडण सोडवण्यास गेले असता पतीने शेजाऱ्यास डोक्यात लाक लाड लाकडी दांडक्याने मारहाण करून त्याचा खून केलेला आहे. आणि दुसरी जी घटना आहे सोनारपाड्याची, त्या त्या तीनशे दोनमध्ये दीर ही दीर भांडण सोडवण्यास गेला असता भावजाईने धीराची हत्या केलेली आहे व स्वतः देखील हाताची नस कापून जखमी झालेली आहे. त्या दे त्याबाबत मर्डरचा गुन्हा मानपाडा पोलीस स्टेशनला दाखल असून सोनारपाड्याचा जो दाखल गुन्हा आहे तो पी आय चोपडे तपास करत आहे आणि उसळघरचा जो मर्डरचा गुन्हा दाखल कर आहे त्यात पी आय मस्के हे तपास करत आहेत.
तर उसळ्याच्या प्रकरणात अटक झाली आहे त्या व्यक्तीला.
हो, बरोबर आहे. उसळघरच्या प्रकरणात आरोपीला अटक झालेली आहे आणि सोनारपाड्याच्या प्रकरणात आरोपी हा जखमी असल्याने ॲडमिट आहे, त्याच्यावर गार्ड लावलेला आहे.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.